श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज अठ्ठावीस डिसेंबर वैदिक कर्माच्या जोडीला भगवंताचे नाम घ्यावे तुम्ही वेदविद्या जाणारे सर्वोच्च मोठे ज्ञानी भाग्यवान आणि पूज्य आहात इतकी वर्ष वेदविद्या तुम्ही जतन करून ठेवली हे तुमचे फार मोठे उपकार आहेत तुमची योग्यता खरोखर मोठी आहे याच्या उलट माझी स्थिती आहे मी एक अज्ञ मनुष्य आहे मला वेदविदेचा गंध नाही ग्रंथांचे ज्ञान नाही मी रामरायाचा एक दीन दीनदास आहे त्याच्या नामावर माझे प्रेम आहे माझे म्हणणे आपण प्रेमाने ऐकून घ्यावे वेदांनी गायत्री अत्यंत पूज्य मानली आहे हे बरोबर आहे कारण गायत्रीच्या उपासनेमध्ये विलक्षण सामर्थ्य साठवलेले आहे गायत्रीची उपासना करणाऱ्या माणसाच्या अंगी खरे वैराग्य आणि पावित्र्य असावे लागते पूर्वीचे ऋषी जनपदापासून दूर अशा अरण्यामध्ये आश्रम करून हा त्यांचा आहार असे इंद्रिय संयम हा त्यांचा मुख्य आचार असे सत्य हेच त्यांच्या वाणीचे भूषण असे काम क्रोध लोभ जिंकलेले विरागी ऋषी ही गायत्रीची उपासने कराय उपासना करायला खरी योग्य मनसे होती परंतु आता काळ पालटला आहे ज्या प्रकारचे जीवन ऋषी लोक जगत असत त्यापैकी आपणाजवळ आता काही शिल्लक उरलेले नाही ऋषींचे राहणे खाणे सत्यनिष्ठा यापैकी आपल्याजवळ काय शिल्लक उरले आहे त्या काळी ऋषींनी पर्जन्य सुक्त म्हटले की पाऊस पडत असे आणि तेच सुक्त जर आज म्हणले तर साधा वारा देखील सुटत नाही ऋषींच्या अंगी तपश्चर्याचे सामर्थ्य होते म्हणून त्यांच्या आशीर्वादाला जशी किंमत होती तशी त्यांच्या शापाला देखील होती जीवनाबद्दल पूर्वी असणारी निष्ठा आज बदलली आहे सध्या परिस्थिती अशी आहे की वैदिक कर्मावरची श्रद्धा लोकांमध्ये पूर्ववत राहिलेली नाही आणि वैदिक कर्मे यथासांग घडणे कठीण होऊन बसले आहे अशा स्थितीमध्ये आपल्याला शक्य आहे तितके वैदिक कर्म करावे परंतु चित्त बुद्धी होण्यासाठी त्यावर पूर्णपणे विसंबून न राहता त्या कर्माच्या जोडीला भगवंताचे नाम घ्यावे सध्याच्या परिस्थितीमध्ये संयमाची बंधने सुटत चालली म्हणून संतांनी कळवळून नाम घ्या सांगितले नाम हे अगंतुक नाही आदि नारायणाने वेद सांगण्याच्या वेळी जो ओमचा ध्वनी केला ते नाम होय म्हणून आपण सर्वांना माझी विनंती अशी आहे की आपण नाम घेत जावे किंबहुना आपण नाम घेतले तरच वेदांचा खरा अर्थ कळेल अशी माझी खात्री आहे आजचे बोधवचन वैदिक कर्मांना आहाराविषयीची बंधने आहेत भगवंताच्या नामाला तीन आहेत जय जय रघुवीर समर्थ